ज्या ठिकाणी सामान्य माणसाला अडचणीच्या वेळी कोणीही मदत करत नाही, त्या ठिकाणी पतसंस्थांनी मात्र सभासदांना मोठा आर्थिक आधार दिला. वेळ काळ न बघता पतसंस्था सामान्य सभासदांच्या अडचणीला उभ्या राहिल्यात. त्यामध्ये कर्मवीर पतसंस्था सांगली यांनी देखील सभासदांच्या आर्थिक उन्नतीमध्ये मोठे योगदान दिले आहे व सभासदांचे आर्थिक हित साध्य केले, अशी भावना परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी व्यक्त केली. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या नागाव, तालुका हातकणंगले येथील शाखेचे प्रशस्त वास्तूत रूप स्थलांतरण परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी मठ संस्थान कणेरी मठ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केले. संस्था सभासदांच्या उन्नतीसाठी राबवित असलेल्या सर्व सेवांची माहिती त्यांनी दिली. त्यांच्या हस्ते स्वामीजींना वस्त्र प्रदान करण्यात आले व त्यांचे स्वागत करण्यात आले. संस्था 64 शाखांमधून सभासदांना विनम्र सेवा पुरवित आहे. 68,000 सभासदांच्या माध्यमातून संस्थेच्या ठेवी रुपये 1245 कोटी असून 953 कोटींचे कर्ज वितरण केले असल्याची माहिती त्यांनी दिली. सहकार ही फार मोठी चळवळ असून तिने जनतेच्या सुधारणेची मोठी जबाबदारी उचललेली आहे. त्यामध्ये कर्मवीर पतसंस्थेसारख्या अनेक संस्थांचे योगदान आहे. पतसंस्था वेळ काळ न पाहता गरजूंच्या मदतीला उभ्या राहिल्यात. त्यामुळे सभासदांनी देखील त्यांची कर्ज वेळेत भरली पाहिजेत, असे आवाहन त्यांनी केले. नीती नियमांच्या चौकटीत राहून माणसाला मोठे कार्य करणे शक्य आहे. पैसा हा अनिवार्य पण साध्य नाही. पैशाचा उपयोग माणसाच्या प्रगतीसाठी झाला पाहिजे. पैसा चलन म्हणून काम करतो, त्यातून सर्वांची प्रगती साध्य होते. सर्व भेदभाव बाजूला ठेवून माणसाने माणसाच्या मदतीला पुढे आले पाहिजे व सर्वांना सोबत पुढे नेले पाहिजे, असे मत स्वामीजींनी व्यक्त केले. यावेळी भजनी मंडळाने स्वामीजींचे सवाद्य स्वागत केले. कार्यक्रमास नागाव गावच्या सरपंच सौ विमल अनिल शिंदे, उपसरपंच सुधीर सुभाष पाटील, सुभाष पुरंदर पाटील, महावीर जनगण पाटील, उत्तम गुंडा सावंत, गणपती मारुती माळी, शिवाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. संस्थेच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शाखाधिकारी प्रवीण पाचोरे, विभागीय अधिकारी अभिजित खोत व इंटेरियर डेकोरेटर अक्षय पाटील यांनी स्वामीजींचे आशीर्वाद दिले. या कार्यक्रमास संस्थेचे संचालक advocate SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, doctor SB Patil, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, लालासो भाऊ शेटे, वसंतराव धुळप्पाना नवले, डॉक्टर चेतन पाटील, श्री AK Chougule, संचालिका भारती चोपडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह सभासद, सेवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे यांनी मानले. सूत्रसंचालन संजय सासणे यांनी केले.